प्रत्येक गृहिणीला स्मार्ट सुगरण बनवतील अशा काही टिप्स खूप उपयुक्त रोजच्या जीवनातील टिप्स. चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी ज्या भागावर सुरकुत्या आहेत त्या भागावर 5 मिनिटे तुरटी फिरवावी, नंतर 10 मिनिटे तसेच सोडून द्यावे, नंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. हा उपाय काही दिवस करावा, यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. दाताला कीड लागल्यामुळे दात दुखत असतील तर गरम पाण्यामध्ये तुरटी फिरवून त्या पाण्याने गुळण्या कराव्यात, यामुळे दातदुखीपासून थोडा आराम मिळतो. तुमचे केस गळायला लागले असतील तर तांदळाच्या वरचे जे पाणी असते त्या पाण्याने केस धुवावे, यामुळे केस गळतीपासून लगेच आराम मिळतो आणि केससुद्धा मऊसूत होतात. दररोज गाजर, आवळा, बीट यांचा रस पिल्यामुळे नजर तेज होते, तसेच त्वचेवर निखार येतो. दररोज 1 चमचा कारल्याचा रस पिल्यामुळे हळूहळू शुगर कमी होते, पण लक्षात घ्या, त्यासोबत गोड अजिबात खाऊ नये आणि कारल्याचा रस घेतल्यानंतर अर्धा एक तास काहीच खाऊ नये. उतारवयामध्ये हातपाय सुन्न होण्याच्या समस्या असतील तर 1 चमचा मध आणि 1 चमचा लिंबाचा रस मिक्स करून हे मिश्रण सतत 40 दिवस प्यावे, यामुळे आराम मिळतो. मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे हाडांसाठी तितकेच महत्त्वाचे आहे. हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात, त्यामुळे काजू खाल्ल्यामुळे हाडे बळकट होतात. हाडांची ताकद वाढवण्यासाठी रात्री दुधात भिजत ठेवलेले काजू खाल्ल्यामुळे हाडे बळकट होतात. ज्या महिलांचे बाळंतपणानंतर वजन वाढले असेल त्या महिलांनी नियमित व्यायाम चालू करावा आणि आहारात डाएट नियमित करावे, ग्रीन टीचे सेवन करावे, यामुळे तुमचे वजन हळूहळू कमी होईल. तोंडामध्ये फोड आला असेल तर त्यावर कोरफड इलायची पावडरमध्ये मिक्स करून फोड आलेल्या भागावर लावावे, यामुळे फोड कमी होण्यास मदत होते. जर तुमचे आयब्रो जास्त विरळ असतील तर रात्री झोपताना आयब्रोला ॲलोवेरा जेल किंवा कस्टर्ड ऑइल लावून झोपावे. असे नियमित केल्यामुळे हळूहळू तुमचे आयब्रो वाढू लागतील. आंबा खाल्ल्याने आपले हृदय मजबूत होते, तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. आंबा खाणे हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. टोमॅटो सूप पिल्यामुळे वजन कमी होते, तसेच टोमॅटो सूप पिणे हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. डोक्यामध्ये खूप जास्त कोंडा झाला असेल तर दह्यामध्ये काळी मिरी मिक्स करून ते मिश्रण डोक्याला लावावे, यामुळे डोक्यातील खाज कमी होऊन कोंडा कमी होण्यास मदत होते. लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लगेच लिंबू पाणी पिणे सुरू करा, यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल. दररोज सकाळी लवकर उठल्यावर लगेचच कोमट पाणी पिले तर शरीरातील चरबी कमी होऊ लागते आणि पचनक्रिया सुधारते. कमी पाणी पिल्यामुळे मेंदूच्या नसामध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे मेंदूवर जास्त ताण येतो आणि अचानक चक्कर येऊ लागते. अशा समस्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त होतात, कारण उन्हामुळे शरीरातून घाम येत निघतो आणि शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. यासाठी दिवसातून 3 ते 4 लिटर पाणी नक्की पिले पाहिजे.
रोज मूठभर सेंधव मीठ खावे, यामुळे शरीर चांगले राहते. खजूर, डाळिंब आणि मोठी विलायची खाल्ल्यामुळे म्हातारपण लवकर येत नाही. हिरव्या भाज्या खाल्ल्यामुळे ॲनिमिया होत नाही. कोमट पाण्यामध्ये चिमूटभर मीठ मिक्स करून सकाळ संध्याकाळ गुळण्या केल्यामुळे सर्दी खोकला कमी होतो. तिळाच्या तेलाने दररोज चेहऱ्याची मालिश केल्यामुळे चेहऱ्यावरील डाग निघून जातात. तसेच त्वचेवरील अस्वच्छता दूर करण्यासाठी तिळाचे तेल खूप उपयोगी ठरते. दररोज रात्री झोपताना तिळाच्या तेलाने त्वचेची मालिश करावी. कोणतीही वस्तू फ्रीजमधून काढून डायरेक्ट खाऊ नये. खाण्याआधी 1 ते 2 तास ती वस्तू बाहेर काढून ठेवावी आणि मग नंतर ती खावी. मैत्रिणींनो, कशा वाटल्या टिप्स? अशा छान छान टिप्स आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सुंदर माझं घर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आभारी आहे.